नमस्कार. 2026मध्ये शनीची साडेसाती या 3 राशींवर सुरू होत आहे. पैशांचं नुकसान, करिअरमध्ये अडथळे, मानसिक ताण आणि तब्येत बिघडण्याचे संकेत मिळत आहेत. तुमची रास या यादीत आहे का? कुठल्या चुका टाळाव्यात आणि कोणते उपाय केल्यास संकट टळू शकतं? संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्योतिषशास्त्रात शनी ग्रहाला आयुष्य देणारा, कर्माचे फळ देणारा आणि न्याय करणारा ग्रह मानले जाते. शनी ग्रह आयुष्य, दुःख, आजार, वेदना, विज्ञान, तंत्रज्ञान, लोह, खनिज तेल, कर्मचारी, नोकर, तुरुंग इत्यादींचा कारक मानला जातो. सध्या शनिदेव मीन राशीत फिरत आहेत आणि 2026 सालातही ते तिथेच राहणार आहेत. पण 4 महिन्यांच्या अंतराने ते वक्री आणि मार्गी होतील. तसेच मार्च आणि एप्रिल महिन्यात शनी अस्त आणि उदयही होतील. अशावेळी 2026मध्ये काही राशींवर साडेसाती आणि ढय्या यांचा वाईट परिणाम राहील. त्यामुळे त्या राशींच्या लोकांच्या अडचणी वाढू शकतात. त्यांना पैशाची हानी आणि त्यांचं आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. चला तर मग पाहूया त्या कोणत्या राशी आहेत. या राशींवर साडेसातीचा परिणाम राहील. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीवर 2026 मध्येही साडेसातीचा वाईट परिणाम राहील. मीन राशीवर दुसऱ्या टप्प्याची आणि कुंभ राशीवर तिसऱ्या व अंतिम टप्प्याची साडेसाती राहील. म्हणजेच 2026मध्ये या 3 राशींवर शनीची साडेसाती नकारात्मक परिणाम करू शकते. या राशींच्या लोकांनी काळजी घेणे गरजेचे आहे. त्यांना मानसिक ताणतणाव होऊ शकतो. व्यापाऱ्यांची कमाई हळूहळू कमी होऊ शकते. तसेच नोकरी करणाऱ्यांनी ह्या काळात नोकरी बदलू नये. निर्णय काळजीपूर्वक घ्यावा. तसेच कुणालाही सध्या पैसे उधार देऊ नयेत. या राशींवर ढय्यांचा त्रासदायक परिणाम. शनिदेव मीन राशीत असताना धनु आणि सिंह राशीवर ढय्याचा त्रासदायक परिणाम राहील. म्हणजे 2026मध्ये या राशींच्या लोकांना शनीच्या ढय्याचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे त्यांचे आरोग्य काही अडचणीत येऊ शकते. पैशांचे नुकसान होऊ शकते. ह्या काळात जास्त मेहनत करावी लागेल. तसेच काही वाईट खर्चही होऊ शकतात. ज्योतिषीय उपाय. तर साडेसाती आणि ढय्याचे वाईट परिणाम टाळण्यासाठी शनिवारच्या दिवशी शनीची मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तसेच शनी चालिसा वाचा. प्रत्येक शनिवार पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी देऊन अर्पण करा. असे केल्याने अडलेले काम सुटतील आणि शनिदेवाचे आशीर्वाद मिळतील. शनिवारच्या दिवशी गरजू लोकांना उषा, मोहरीचे तेल आणि काळी डाळ दान करा. शनीचा बीजमंत्र जो ओम शन नो देवी रभिष्टय आपो भवंतु पीतये शम योरभिस्त्रवंतु नमः रोज जपा.
जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा आणि अशाच ज्योतिष राशी भविष्य व उपायांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची रास कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्यासाठी खास मार्गदर्शन आम्ही आणत राहू. जय स्वामी समर्थ.